नमस्कार, मी आहे दर्शना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Shri Krupa stitch Marathi. आज आपण फुगाबाही किंवा गोपीबाही ही आपण बोलू शकतो. हे स्लीव्ज आपण 5 इंच अंतरावर कटिंग केलेले आहेत. बघा, आपण आता ह्या प्लेट्स कसे पाडून घेणार आहोत. हे स्लीव्हच्या डबल कापड घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जास्त एक्स्ट्रा घ्यायचं आहे कापड आपल्याला. आपण इथं 4.5 अंतर असं सोडलेलं आहे, 4.5 5.5, आणि पुढे वरती 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आपल्याला. बघा, आपण आता प्लेट्स पाडून घेणार आहोत. आपण अंतर घेतले 5.5 इंच एक्स्ट्रा प्लेटसाठी अंतर आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे. परत बघूया आपण, साईडचं कापड जास्त एक्स्ट्रा होतं ते काढून टाकलेलं आहे. फिटिंगच्या साईडने आपल्याला 4.25 किंवा 4 सोडायचं आहे अंतर, आणि तिथून आपल्याला प्लेट्स पाडायला सुरुवात करायची आहे. बघा, 4.25 अंतर आपण सोडलेलं आहे. आता आपण इथून प्लेट्स पाडणार आहोत, हातानेच पाडणार आहोत. काठपदरी साडी असल्यामुळे हाताने छान प्लेट्स पडतात. दुसरे कापड असल्यावर आपण स्क्रूड्रायव्हर वगैरे दुसरं काहीतरी टोकदार वस्तू घेऊन आपण प्लेट्स पाडायला लागतात. पण हे कापड एकदम छान आहे, त्याच्यामुळे आपण हातानेच पाडणार आहोत प्लेट्स. अशा प्रकारे प्लेट्स पाडलेले आहेत आपण. बघा, अशा प्रकारे आपण प्लेट्स पाडलेले आहेत. आता आपण कापड ठेवून बघणार आहोत. कापड कमी पडत असेल तर आपल्याला जॉईंट द्यायला लागेल. आता बघा, आता आपण प्लेट्स ह्या साईडनी मारल्यात ना, आता आपण उलट्या दिशेने प्लेट्स पाडणार आहोत. त्याच्यामुळं छान दिसतात आणि फुगाही छान येतो बाहीला घातल्याच्या नंतर. पहिल्यांदा आपण ह्या साईडने मारल्यात ना, आता त्याच्या विरुद्ध दिशेने आपण मारणार आहोत प्लेट्स. बघा बघा किती छान दिसतात अशा प्रकारे. बघा मस्त दिसतात त्या प्लेट्स. आता आपण बाही बोट ठेवून बघणार आहोत. थोडंसं कमी पडतंय आपल्याला, तिथे आपल्याला जॉईंट द्यावा लागेल. आता आपण दुसरी बाही पण बघून घेऊया लगेच. दुसरा असतील 4.25 फिटिंगच्या इथून सोडायचं, 4 4.25. परत एकदा प्लेट्स बघा तुम्ही सावकाशपणे.
अशा प्रकारे प्लेट्स पडतात, खूप छान प्लेट्स पडतात. ह्या कापड खूप छान आहे. सुळसुळे कापड असल्याच्या नंतर नाही जमत त्या हाताने, पण हा कापड खरंच खूप चांगला आहे. आता हे आपण पाडलं त्याच्या उलट्या दिशेने परत पाडतोय बघा अशा प्रकारे. प्रत्येक प्लेट अशी आपल्याला उलट्या दिशेत पाडायची आहे. बघा धागे कापून टाकायचे, एक्स्ट्रा एक्स्ट्रा जे निघतील ते आपल्याला काटून टाकायचं आहे. बघा बघा घातल्याच्या नंतर एवढा सुंदर दिसेल ना हा ब्लाऊज. त्याचा पूर्ण व्हिडिओ मी बनवला आहे कटिंग सहित, तो दाखवेन मी. आपण पहिल्यांदा गोपीबाईची करली ना व्हिडिओ, ती बघून घ्या. आता आपल्याला याचं सेंटर काढायचं आहे. जे आपण चुन्या पाडतो ना त्याचं सेंटर काढायचा पहिल्यांदा, आणि आपल्या बाहीचा पण सेंटर काढायचा आणि शिलाई टाकून घ्यायची. बघा अशा प्रकारे शिलाई टाकून घेणार आहोत आपण. बघा आता आपल्याला वरच्या दिशेने पण आपल्याला शिलाई टाकून घ्यायची. राहिलेलं सगळं फिनिशिंग देऊन घ्यायची आहे, सगळं कट करायचं आहे कापड उरलेला. बघा आता अशा प्रकारे आपल्याला गोपीबाही तयार करायची आहे. बघा दुसरी बाही आपण बघणार आहोत. सेंटर काढून बघा, परत बघा आस्तीनचा पण सेंटर काढून एकावर एक ठेवून शिलाई टाकून घ्यायची आहे आपल्याला. प्लेट्सचं फॅब्रिक आणि अस्तरचा आपण जे घेणार आहोत तो फॅब्रिक, आणि दोन्ही साईडनी शिलाई टाकून घेणार आहोत. बघा अस्तींच्या जे बाहेर कापड निघले ना ते आपल्याला कापून टाकायचं आहे. वरच्या साईडने पण कटिंग करून घेऊया. जो कापड राहिलेला आहे तो बघा, आपल्याला थोडं जॉईंट द्यावं लागेल. जॉईंट कसं द्यायचं ते बघा, खूप छान पद्धती जॉईंट द्यायची. अशा प्रकारे जॉईंट द्यायचं आहे आपल्याला. बघा, पटकन जॉईंट देऊन होतो आपला. बघा किती छान. हे प्लेट्स असे आपल्याला उचलायचे जेणेकरून बाही घातल्यावर फुगा दिसतो. आता आपण काठ लावणार आहोत बाईच्या खालच्या साईडला दंडघेराच्या इथे. हे बघा, खूप सुंदर काठ होते. अशा प्रकारे बाही उलटी आणि काठाची किनार ही उलटीच ठेवणार आहोत आपण. त्याच्यावर दाबशिले टाकून घ्यायची आहे आपल्याला. दाबशिले पहिल्यांदा टाकून घ्यायची आहे. दाबशिले टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला फोल्ड करायचं आहे. एक लेअर आपल्याला फोल्ड करायचं आहे. अशा प्रकारे शिलाई टाकून घेणार आहोत आपण एक लेअरवर. हे बघा अशा. आता आपण ही समोसा लेस वापरणार आहोत. समोसा लेस बोलतात
समोसा लेस आपण लावणार आहोत.
लेसला. बघा
बघा अशा पद्धतीने.
मस्त सूट झाली लेस, छान लेस आहे. अशा प्रकारे आपण लेस लावून घेतली आहे. बघा, बघा अशा प्रकारे आपण लेस लावून घेतलेली आहे.
मैत्रिणींनो, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे. आता आपण दाबशिलाई देतोय कडेने. बघा किती छान दिसते गोपीबाई आपली. आपण याला फुगाबाई बोलू शकतो. बघा, घातले खूप छान लुक येणार आहे. तोही दाखवू आपण. खूप छान. बघा मैत्रिणींनो, बघा किती छान दिसते ही बाई. घातल्यावर आपल्याला अजूनच सुंदर दिसेल. Bye bye.